Preview, preview, preview.
चिंचपाडा रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर दीर्घकाळ बंद, ग्रामस्थ व प्रवासी संतप्त. आमदार डॉक्टर विजय गावित व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. चिंचपाडा येथील रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर दीर्घकाळ बंद असल्यामुळे गावकऱ्यांसह व्यापारी वर्ग, विद्यार्थी आणि प्रवाशांना प्रचंड गैरसोय होत आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थ, व्यापारी व स्थानिक संस्था यांच्या वतीने जिल्हाधिकारी तसेच आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांना निवेदन सादर करण्यात आले. चिंचपाडा ही नवापूर तालुक्यातील प्रमुख बाजारपेठ असून येथून आजूबाजूच्या गावांचा दैनंदिन संपर्क रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर द्वारेच होतो. मात्र रेल्वे प्रशासनाने अकरा ऑक्टोबर ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत तात्पुरत्या दुरुस्तीच्या कारणावरून गेट बंद ठेवले. प्रत्यक्षात दोन तीन दिवसांचे काम असतानाही ते आजपर्यंत पूर्ण झाले नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी प्रशासनावर जाणून बुजून विलंब करून त्रास दिल्याचा आरोप केलाय. निवेदनात मिशन हॉस्पिटल प्रशासन, वनवासी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तसेच चिंचपाडा ग्रामपंचायत यांचा सहभाग होता. त्यांनी नमूद केले की बावीस सप्टेंबर रोजी गेट बंद करण्याचा रेल्वे प्रशासनाचा प्रयत्न ग्रामस्थांच्या विरोधामुळे अपयशी ठरला होता. आता मात्र रेल्वे प्रशासनाकडून कोणतीही स्पष्ट माहिती दिली जात नसल्याने नागरिकांमध्ये संताप वाढत आहे. ग्रामस्थांनी मागणी केली आहे की रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर वर उड्डाण पूल फ्लायओव्हर तातडीने उभारण्यात यावा. उड्डाण पूल शक्य नसेल तर गेट पूर्ववत सुरू ठेवावे. या निवेदनावर सरपंच राहुल रमेश वसावे, माजी पंचायत समिती सदस्य रमेश दादा वसावे, ग्रामपंचायत सदस्य धीरसिंग गावित, राजू गोमा वसावे, राजेश वसावे, व्यापारी शिरीष जैन, भरत शेठ अग्रवाल, पप्पू जयस्वाल, शायर तेली, गोरा सेठ बारडोलिया, निलेश शर्मा, कमलेश जयस्वाल, मुन्ना यादव, अशोक जैन आदींच्या सह्या आहेत. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की गेट बंद असल्याने पर्यायी मार्ग अतिशय वाईट अवस्थेत असून मोठी वाहने चालविणे अशक्य आहे. वाहनधारकांना पाच किलोमीटरचा फेरावा मारावा लागत आहे, ज्यामुळे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक ताण निर्माण झालाय. ग्रामस्थांनी चेतावणी दिली आहे की जर लवकरात लवकर रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तर सुरू झाले नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाईल.
सांगू इच्छितो की आम्ही आज आज अ, सत दिनांक सत्तावीस रोजी अ, कलेक्टर मॅडम यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि चिंचपाडा रेल्वे गेट हे आम्हाला दोन ते चार दिवसात दुरुस्ती न झाल न झाल्यास आम्ही रेल रोको आंदोलन करण्या करणार आहोत.
आम्ही चिंचपाडा ग्रामस्थ आज मान्य जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यासाठी नंदुरबार येथे आलो असता मागील पंधरा दिवस रेल्वे प्रशासन यांनी रेल्वे गेट क्रमांक चौऱ्याहत्तरवर अकरा दहा ते पंचवीस दहापर्यंत दुरुस्ती कामासाठी रेल्वे गेट हे बंद करण्यात आले असता मागील पंधरा दिवसात रेल्वे प्रशासनाने फक्त मोजून दोन ते तीन दिवस काही कामं केले, उर्वरित दहा ते अकरा दिवस त्यांनी वेळ काढूपणा केले असता ग्रामस्थांना नाहक त्रास देण्यासाठी हे रेल्वे प्रशासनाचे कार्य गावकऱ्यांना स्पष्ट दिसते. निवेदन देताना मॅडमांना आमच्या गावकऱ्याच्या वतीने एक आमचं म्हणणं असं होते की सदर रेल्वे गेट त्वरित चालू करण्यात यावा व.
Bureau report, Nazarbaaz news, Nandurbar.